नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विधानसभेची रणधुमाळी संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. त्याचप्रमाणे मावळ ही जी विधानसभा आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात गाजते ती वेगवेगळ्या कारणासाठी. या ठिकाणी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे आणि एकीकडे दुसरीकडे महायुतीचे उमेदवार सुनील शेळके आहेत. नक्की ह्या दोघांमध्येच दुरंगी होणार आहे मावळ तालुक्यामध्ये. पण सध्या प्रचाराची अ, प- आ- आ- उमेदवार जे आहेत ते उमेदवार आपापला प्रचार करत आहेत. आत्ता आपण नक्की भाजे गावामध्ये कुणाकडे ब- भाजेगावचा कुणाकडे कौल आहे किंवा भाजेगाव कुणाकडे त्यांचा कल आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो. खरं तर भाजेगाव जे आहे, भाजेगाव हे पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं गाव. या ठिकाणी भाजे लेणी असेल किंवा भाजे धबधबा असेल किंवा शेजारी असणारे विसापूर, त्यानंतर लोहगड असेल, असे अ, पर्यटन स्थळं खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. त्याचा विकास झालाय का, पर्यटन दृष्टीने विकास झालाय का, गावचा विकास झालाय का, इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्यात का, हेच आपण विचारणार आहोत इथल्या काही लोकांना, नक्की त्यांचे काय मत आहेत याबद्दल. अ, <clears throat> तुमचं सर्वांचं खूप स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. अ, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जे भाजेगाव आहे, भाजेगाव पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं गाव आहे. काय वाटतं, ह्या ठिकाणी पर्यटनाचा विकास झालाय का?
पर्यटनाचा शंभर टक्के विकास झाला आहे आणि तो विकासही सुनील अण्णा शेळके, मावळचे लोकप्रिय आमदार यांच्या मार्फत पर्यटनाचा विकास मागच्या पंचवार्षिकमध्ये खूप चांगल्या प्रमाणात झालेला आहे.
हं. चांगलं झालं.
येस, आणि मला अ, आवर्जून सांगू इच्छितो की या ठिकाणी अण्णांनी मागच्या अण्णांना फक्त तीन वर्ष कामासाठी मिळाले, दोन वर्ष ते अण्णांचे फक्त कोरोनामध्येच गेले, पण हे तीन वर्ष जे अण्णांना मिळाले ते अण्णांनी या गावामध्ये पर्यटन क वर्गामधनं प पर्यटनासाठी कमीत कमी पाच कोटीचा फंड हा अण्णांनी टाकला आहे भाजेगावासाठी फक्त.
हं. भाजेगावसाठी. बर.
इतर फंड तर बाजूलाच राहून द्या, पण फक्त पर्यटनासाठी पाच कोटीचा फंड टाकून या ठिकाणी समोर तुम्ही बघू शकता की भाजेगावचा हा ऐतिहासिक धबधबा आहे.
हं. हं.
तर त्या धबधब्यासाठी जे सुशोभीकरण अण्णांनी केलेलं आहे ते अप्रतिम आहे. आ, त्याच्या शंभर टक्के त्याच्यानंतरच पर्यटन खूप वाढले आमच्याकडं.
पर्यटन वाढले का या ठिकाणी? पर्यटन. हं. अच्छा.
त्याच्यानंतर हा जो परिसर तुम्ही बघताय हा सुशोभीकरणाचा अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अ, परिसर आहे या ठिकाणी स्मारकाच्या शेजारी, तर तो परिसर पण अ, अतिशय क- खूप सुंदर.
हो हो हा हा हो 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 स्मारक हा. खरं तर हे पर्य हे जो स्मारक आहे मावळातलं सगळ्यात भव्य दिव्य असं स्मारक असं मानलं जातं.
य- बरोबर.
किती खर्च केलेला आहे आणि कोणी काम केलेलं आहे?
ही लोकवर्गणी झालेली आहे ऑलरेडी. म्हणजे अ, जे आता आपण स्मारक बघतोय हे लोकवर्गणीतनं आपण अ, इथं साकार तयार केलेलं आहे.
हम्म. तयार केलेलं आहे. बरं.
पण त्यातला परिसर जो आहे आपण बघतोय या ठिकाणी समोर जे कॉन्क्रिटीकरण आहे ते अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी फंड अ, येऊन उपलब्ध करून या ठिकाणी अ, पूर्ण कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे.
हो. हा. उपलब्ध करून दिलं जातं. हा.
आणि अण्णांच्या मार्फत बरेच असे भाज्यामध्ये कामं पण झालेली आहेत. कॉन्क्रीट असू द्या किंवा घरोघरी रस्ते असू द्या, अंतर्गत र- अ, रस्त्यांची कामही अण्णांनी खूप अ, चांगल्या प्रमाणात केली.
बर. हा, अंतर्गत रोडचे रोडचे काम. हम्म. चांगल्या
पण सगळ्यात जास्त काम अण्णांनी क वर्गासाठी म्हणजे आमच्या पर्यटनासाठी केलेलं आहे.
पर्यटनासाठी.
हो.
दादा, तुम्ही काय सांगाल?
अण्णांनी आमच्या भाजेगावासाठी भरपूर असं योगदान दिलेलं आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये अ, खूप असा निधी उपलब्ध करून दिला आहे भाजेगावाला. पण जे पाहता मळवली लोहगड रस्ता आहे, त्यानंतर गावातील जे कॉन्क्रिटीकरण आहे, लोहगडला जाणारा घाट असन, त्यानंतर भाजे गावामध्ये जो वॉटरफॉल आहे त्या वॉटरफॉलच्या संदर्भातली बरीच कामे अण्णांनी अ, त्यांच्या फंडाच्या मार्फत केलेली आहे. त्यानंतर इथून पुढं सुद्धा पर्यटक वाढण्यासाठी अजून काय करावं लागेल यासाठी सुद्धा अण्णांनी भरघोस निधीची आम्हाला हे केलेली आहे, पुढं आश्वासन दिलेलं आहे.
किती निधी ग्रामपंचायतला मिळाला?
एकतीस हजार पन एकतीस कोटी पन्नास हजाराचा आतापर्यंत आपल्यापर्यंत भाजेपर्यंत निधी पोहोचलेला आहे.
निधी पोहोचलेला आहे. ठीक.
सर्वप्रथम मी सह्याद्री वार्ताहरचं अभिनंदन करतो. भाजे लेणी आणि यात लोहगड विसापूर या पायथ्याशी भाजेगाव बसलेलं आहे. भाजेगावचा विकास म्हटलं तर खूप सुंदर प्रणाली झालेला आहे. या वीस तीस वर्षामध्ये काही विकास नव्हता, थोडाफार झाला होता, पण यावेळेस रस्ते असेल, गटारी असतील, बंदिस्त शाळा असतील, मंदिरे असतील, हा बराचसा विकास आमच्या अण्णांनी सर्वांच्या मताने केलेला आहे.
हम्म, हम्म. एवढं सगळं.
एवढंच बोलून
खरं तर अं, जो महत्वाचा जो पूल आहे तुमचा, म्हणजे जो मळवलीचा जो पूल आहे तो पूल अं, सगळ्यात महत्वाचा पुलासाठी की तिथे येणारे जे पर्यटक असतील किंवा लोकांची दळणवळणाची व्यवस्था त्या ठिकाणी होती, तो पुलाचं काम सुद्धा आता पूर्ण झालेलं आहे. त्या हम्म.
बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडंफार रिपेअरिंगचं काम चालू आहे, ते पण लवकरच तयार होईल.
हम्म. लवकरात लवकर पूर्ण होईल. दादा तुम्ही काय सांगा? हा, दादा तुम्ही काय सांगा? बरं ठीक आहे, तुम्ही काय सांगाल बोला.
अण्णांच्या माध्यमातून मावळचा तर खूप विकास झाला आहे, पण आमच्या गावाचा प्राधान्याने खूप विकास झालेला आहे.
हम्म. हम्म.
जो अण्णांच्या माध्यमातून इथं भाजेगावात मिनी भुशी डॅम तयार झाला, त्याच्यामुळं पर्यटकांची इतकी इकडं वर्दळ वाढलेली की पावसाळ्यात, त्यामुळं स्थानिक जे आमचे स्थानिक जे आहेत त्यांना एक रोजगाराची संधी त्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे.
हम्म. पर्यटक वाढलेत का या ठिकाणी?
पर्यटक दुपटीने वाढलेत.
ओके, हे सुशोभीकरण केल्यामुळे.
हे जे धबधब्याचं सुशोभीकरण केलं त्याबद्दल आणि हे लोकवर्गणीतून जे शिवस्मारक झाले ते ग्रामीण भागातलं आपल्या ग्रामीण भागातलं सर्वात मोठं शिवस्मारक आहे आणि ते पण लोकवर्गणीतून झालेलं आहे.
हा. हम्म. मोठा. हा.
आणि त्याच्या पुढचा जो परिसर आहे, आत्ता जे आपण उभं राहिलो कॉन्क्रिटीकरण खालचं समोरचं, हे सगळं अण्णांच्या निधीच्या माध्यमातून झालेलं आहे.
हम्म. हा.
त्यामुळं अंतर्गत रस्ते वगैरे पण झालेले आहेत सगळे.
बरं, अंतर्गत रोड वगैरे सांगा सगळे. पाण्याची सोय सोय काय?
पाण्याचे आता जलजीवनचं जे काम आहे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे, त्याची मेन लाईनचं फक्त काम चालू आहे, ते झालं की ते पण लाईनचं काम चालू होईल दोन महिन्यात.
बरं.
दुसरं म्हणजे दरड प्रवण क्षेत्र जे आहे, इथं एकोणीसशे एकोणनव्वद साली दरड कोसळली होती.
हो हो. बरोबर.
आमच्या गावातली जवळजवळ अडतीस लोक त्या दरडीखाली गेली होती.
बरोबर.
तर त्या दरड प्रवण क्षेत्रासाठी अण्णांनी जवळपास आत्ता सात कोटी चौसष्ट लाख रुपये मंजूर करून घेतलेत. ते पण काम आता येत्या दोन महिन्यानंतर ते पण काम चालू होईल प्राधान्याने.
हम्म. चालू. अच्छा, ते काम पण चालू आहे.
हा, असं बऱ्यापैकी कामं अण्णांच्या मार्गाने अण्णांच्या ह्याने चालू झालेत.
म्हणजे बऱ्यापैकी तुमची कामं या ठिकाणी झालेली आहेत.
म्हणजे.
चालू झाले. तर अ, तर हे होते भाजे गावातले जे पदाधिकारी आहेत, ग्रामपंचायत पदाधिकारी होते सगळे. ह्यांनी या ठिकाणी मान्य केलेले ह्या ठिकाणचे पर्यटनाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं गाव मानलं जातं. त्या दृष्टीने या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम असेल, धबधब्याचं असेल किंवा अ, लेणीचं असेल किंवा ह्या ठिकाणी आपण जे प्रांगणात उभा आहोत ते जे स्मारक आहेत त्या स्मारकाचं काम असेल, ते प जे पुढचं जे काम असेल काँक्रिटीकरणाचं ते काम सुनील शेळके यांनी केले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सुनील शेळके नक्की हे सगळं मतदानामध्ये परिवर्तित होते की नाही हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला मतदान आणि त्यानंतर तेवीस तारखेला मतमोजणी निकाल हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल भाजे.